स्त्रियांमध्ये पांढरं पाणी जाणे अर्थातच ल्युकोरिया हा त्रास बऱ्याचदा बघायला मिळत असतो. व्हाईट डिस्चार्ज, इचिंग, विकनेस अर्थातच ल्युकोरिया हा त्रास बऱ्याच स्त्रियांना असतो आणि हे सांगायला त्या लाजतात. हे होण्यामागचं मूळ कारण म्हणजे इन्फेक्शन, त्या जागेची स्वच्छता न ठेवणे, फंगल इन्फेक्शन, हार्मोन्समुळे होणारे बदल, तसंच गर्भाशयाच्या तोंडावर असलेली सूज यामुळे देखील हा त्रास उद्भवू शकतो. बऱ्याचदा आधुनिक उपचार घेऊन सुद्धा हा त्रास पुन्हा पुन्हा उद्भवत असतो, पण त्यावर सेफ आणि नॅचरल असे होमिओपॅथिक उपचार आहे, ज्यामुळे हा त्रास कायमस्वरूपी घालवता येऊ शकतो. ही सगळ्यात कॉमन कंडिशन आहे, पण फारशा स्त्रिया याबाबत ओपनली बोलत नाहीत. होमिओपॅथी हे शरीरातील इंटरनल एन्व्हायरमेंट बॅलन्स करतं, इम्युनिटी वाढवतं आणि रिपीटेड इन्फेक्शनला रोखतं. केमिकल क्रीम किंवा शॉर्ट टर्म कॅप्सूलपेक्षा हा परमनंट उपाय आहे. तेव्हा न लाजता यावर योग्य उपचार नक्की निवडा.